नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तलाठीच्या परीक्षेचा निकाल लागला आहे आणि या यादीमध्ये भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांचे नाव आहेत. सर्वप्रथम या यादीमध्ये असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे म्हणजे तलाठींच्या सिलेक्शन लिस्टमध्ये असणाऱ्या, वेटिंग लिस्टमध्ये असणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, आज तुम्ही ती सीमारेषा पार केली जी यशस्वी आणि अयशस्वी असणाऱ्या जे लोक असतात, म्हणजे आज तुम्ही अपयशाची सीमा लांघून आणि यशस्वी या यादीमध्ये गेलात आणि हे यश मिळवण्यासाठी तुम्ही खूप सारे कष्ट घेतले. ते या कष्टाचा जर विचार केला तर मागच्या 6 महिन्यामध्ये जर आपण बघितलं तर आपण अहोरात्र कष्ट केले आणि भरपूर गोष्टी केल्या आहेत, ज्या गोष्टी आपल्याला अगोदर अशक्य वाटत होत्या त्या शक्य केल्या आहेत. कारण यासाठी तुम्हीच नव्हे तर तुमच्या पालकांनी सुद्धा तुमच्यासाठी खूप मोठ्या गोष्टी सॅक्रिफाईस केलेल्या आहेत आणि हे यश हे तुमचं एकट्याचं म्हणण्यापेक्षा तुमच्या सगळ्या घरच्यांचं आहे, तुमच्या सगळ्या परिवाराचं आहे, तुमच्या मेहनतीचं आहे. आणि या यशामध्ये कुठेतरी आम्ही तुम्हाला एक मार्गदर्शक म्हणून वाटचाल करण्यासाठी मार्ग करण्याचं दाखवण्याचं काम करत होतो. ते विविध माध्यमातून, जसे आपण कनेक्ट होतो, बॅचच्या माध्यमातून कनेक्ट होतो, आपण जरी ऑनलाईन असलं तरी ऑफलाईन सारख्या बऱ्याचशा गोष्टी आपल्या एकमेकांमध्ये कनेक्ट असलेल्या ज्या गोष्टी आपल्याला जोडून ठेवत होत्या आणि या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून आपल्यामध्ये एक प्रकारचं एक नातं निर्माण झालं आहे. आणि तुमचं यश ते आमचं यश आहे. आम्ही अभिमानाने सांगतो की हे आमचे विद्यार्थी आहे आणि कोणतंही यश असू द्या, आतापर्यंत आपण ज्या गोष्टी करत होतो बघा, आता कोणताही सण साजरा करताना कुठेतरी मनाला रुखरुख होती, अरे अजून आपण काहीच नाही केलं, अजून आपण काय अपयशी आहोत किंवा आपल्यापर्यंत काहीच मिळालं नाही. परंतु आज एक गोष्ट आपण अभिमानाने सांगू शकतो की आज मी मिळवलेलं यश हे नेत्रदीपक आहे आणि कोणत्याही मिळवलेल्या यशाचं सेलिब्रेशन व्हायला पाहिजे आणि तसाच उत्साह आपण साजरा करणार आहे. जसे सध्या तुम्ही तुमच्या घरी उत्साह साजरा करताय, दिवाळी साजरी करताय, हे एक दिवाळीसारखंच आहेत आपल्यासाठी, बरोबर. अशाच प्रकारे ignite academy ने ठरवलं की आपल्या या सगळ्या विद्यार्थ्यांचं यश आपण सगळ्यांनी मिळून एका उत्साहासारखं साजरा करायचं आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे तुम्हाला आमंत्रित करणार आहोत. जे जे विद्यार्थी सिलेक्ट झाले, ज्या ज्या विद्यार्थ्यांचे नाव आहेत, जे विद्यार्थी आपल्या बॅचचे आहेत, या सगळ्या विद्यार्थ्यांना एक आव्हान आहे. मित्रांनो, तुम्ही तुमचं नाव, तुमचा नंबर, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात सिलेक्ट झाले असाल, या सगळ्या गोष्टी आम्हाला पाठवा. आम्ही तुम्हाला त्याबद्दल एक जागा ठरवू, एक प्लॅन ठरवू आपण आणि त्या दिवशी या सगळ्या गोष्टींचं सेलिब्रेशन करू. आणि इव्हन तुमचा सत्कार करायचा तर त्यापेक्षा तुमच्या आईवडिलांचा सत्कार करायचा आहे आम्हाला, कारण तुमच्या मागे खूप मोठी परिश्रम आहे ते तुमच्या आईवडिलांचे. आपण जरी फ्रंटवर काम करत असलो तर बॅकएंडला आपल्या पाठीमागे आपले आईवडील आपल्यासाठी खूप मोठं काम करत असतात, खूप मोठं सॅक्रिफाईस करत असतात, खूप मोठा त्याग असतो त्यांचा, खूप मेहनत असते, तुमच्यापेक्षाही जास्त कष्ट त्यांच्या असतात, म्हणून त्यांनाही आपल्याला सलाम करायचं, त्यांचाही आपल्याला गुणगौरव करायचा आहे. तर मित्रांनो, आपला खाली नंबर स्क्रोल होतो किंवा तुम्ही मला वैयक्तिक सुद्धा यावरती बघा 8806996188 हा माझा नंबर आहे. तर परत एक करतो, 8806996188 हा माझा वैयक्तिक नंबर आहे. या नंबरवरती किंवा खाली जो नंबर स्क्रोल त्यावरती तुम्ही काय करू शकता, मला मेसेज करा, तुमचं नाव, तुमचा नंबर, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात सिलेक्ट आहात, या सगळ्या गोष्टी आम्हाला पाठवा, तुमचा फोटोही पाठवा, जेणेकरून आम्हाला तुम्हाला आमंत्रण देता येईल, तुम्हाला बोलवता येईल. ओके, पुन्हा एकदा आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं, कारण आपली सगळी मेहनत होती, आपल्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या, आपण वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा तुम्हाला चांगल्या प्रकारे कसं मार्गदर्शन करता येईल, बेस्ट ऑफ the best काय देता येईल, यासाठी खूप साऱ्या गोष्टी घेतल्या होत्या. मागच्या 6-7 महिन्यात तुम्ही जर बघितलं तर तलाठी या एका पोस्टसाठी आपण इतक्या सगळ्या इव्हेंट घेतल्या, जसं तुम्हाला पाठीमागे स्क्रीनवरती पण दिसत असेल, काय काय केलं होतं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि ती सगळी मेहनत आज खऱ्या अर्थाने आता काय आलेली, ती फळ रूपाला आलेली आहे. आणि या फळाचे किंवा या आनंदाचे आपल्याला सगळ्यांना साक्षीदार व्हायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही सगळी डिटेल्स आम्हाला नक्की पाठवा, आपण खूप मोठा उत्साह यासाठी साजरा करणार आहोत. पुनश्च एकदा सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. भेटूया लवकरच. Thank you.